आज आपण datta jayanti कधी आहे, या दिवसाचे विशेष काय महत्त्व आहे, तसेच या दिवशी आपण काय करावे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी श्री दत्तजयंती आहे. प्राचीन काळामध्ये अत्री या नावाचे तपस्वी ऋषीमुनी होऊन गेले. त्यांची पत्नी अनुसूया माता ही सर्वश्रेष्ठ पतिव्रता होती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव आपल्या अर्धांगिनीच्या मागणीवरून तिचे सत्वहरण करण्यासाठी गेले, पण ते स्वतः फसले आणि अनुसूया मातेने या तिन्ही देवांना लहान बाळ बनवले. मग या देवस्त्रिया अनुसूया मातेला शरण गेल्या आणि त्यांनी आपल्या पतींची भिक्षा मागितली. तेव्हा अनुसूया मातेने त्या तिन्ही लहान बाळांना त्यांचे मूळचे रूप दिले. अनुसूया मातेच्या पातिव्रत्याने प्रभावित झालेल्या देवांनी हवा तो वर मागण्यास अनुसूया मातेला सांगितला. तेव्हा अनुसूया मातेने तिन्ही देवांनी आपल्या पोटी जन्म घ्यावा अशी इच्छा प्रकट केली. त्याप्रमाणे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी अनुसूया मातेच्या पोटी जन्म घेतला. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेच्या संध्याकाळी श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला. पुढे श्री दत्तात्रेय वेदविद्येत निपुण झाले आणि त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रांमध्ये प्रवास केला. विरक्त राहून श्री दत्तात्रेयांनी ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला आणि ते संपूर्ण विश्वाचे गुरुदेव बनले. अशा या जगद्गुरूंचा हा जन्मदिवस आहे. श्री गुरु दत्तात्रेयांच्या अनेक निवासस्थळी हा दिवस मोठ्या थाटाने आणि निष्ठेने साजरा केला जातो. संपूर्ण विश्वामध्ये आपण कुठेही असाल तरी हा संपूर्ण दिवस आपण आनंदाने व उत्सवाने साजरा करावा. आपल्याला जे जे करणे शक्य असेल सद्गुरूंच्या अनुषंगाने ते आपण करावे. नामजप करावा, दर्शन घ्यावे किंवा आपल्याला होम हवन करणे शक्य असेल तर सद्गुरूंचे आपण करावे. हा संपूर्ण दिवस भक्तिभावाने आपण व्यतीत करावा आणि सद्गुरूंचे कृपाछत्र आपण मिळवून घ्यावे. आपल्या सर्वांच्या सर्व मनोकामना सद्गुरू पूर्ण करोत अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे. धन्यवाद.